बोलू द्या ना.
केकला का गडगडलो माझा का?
बरं, सुनबाई इकडे या.
अ, पहिला व्हिडिओ का पहिला केक कापून घेऊया पहिल्यांदा.
सगळ्यांनी या बाई. हा, मग पहिले मी माझी वाक्यरचना उद्या ना.
ओके.
वन टू थ्री. ऐका दादा, इथून ये.
अशी या.
व्हिडिओ करा सर.
या बाजूला. हा, व्हिडिओ स्टार्ट ना. वन टू थ्री स्टार्ट.
हम्म, स्टार्ट आहे.
नाही नाही मॅडम.
दादा इथून ये, येता ये, या बाजूला ये. बरं ठीक आहे, मग तुम्ही या इकडे. आ, नमस्कार. आज चौदा नोव्हेंबर आहे. खूप छान आजचा बालदिवस आहे, पंडित नेहरूंचा जन्मदिवस. परंतु आमचंही सौभाग्य आहे की आमच्या लक्ष लताताई ज्या आहेत, सौभाग्यवती लता शांताराम कावळे, आमच्या बालवाडी शिक्षिका, त्यांचा जन्मदिवस मला हा एकोणीसशे दोन हजार एकोणीस पासून माहिती आहे. जेव्हा ते पंधरा जुलैला आपल्या शाळेमध्ये आल्या तेव्हापासून आपला हा त्यांचा दिवस माहिती आहे. तर आज चौदा नोव्हेंबर, पण दुर्दैवाने काय होतं, मधल्या काळात चौदा तारखेला दिवाळी, दिवाळीच्या सुट्टीत आतापर्यंत, नंतर कोरोना वगैरे ह्या सगळ्या गोष्टीमुळं आज खऱ्या अर्थानं चौदा नोव्हेंबर शालेय वातावरणाचा दिवस आहे. तर आमच्या सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांच्या वतीनं आमच्या लताताईला माझे उदंड आयुष्य आहे, शुभेच्छा आहेत. असाच त्यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम आणि उर्वरित जीवन सुखमय जावो, आनंदी जावो, निरोगी जावो आणि एकदा तरी पंढरीच्या वारीला कुठंतरी कुठल्या तरी मार्गाने यावं. पंढरीची वारी आहे माझ्या द्वारी, आणि न काही तीर्थव्रत यामध्ये त्यांची. तर जास्त काळ न वेगता मी त्यांना आपण पहिले शुभेच्छा देऊयात. आता त्यांनी केक कापावा किंवा आपण त्यांच्यासोबत एक गाणं बोलावं. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Lata madam, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Lata madam, happy birthday. जरी आमची वयानं लहान असली लता, तरी आमच्या त्या मॅडम आहेत. माझ्या पांडुरंगाच्या शुभेच्छा आहेत, अनेक आशीर्वाद. सर्वांनी बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बोला लता मॅडम, बोला Lata madam, many many happy
Lata madam, many many happy returns of the day.
returns of the day. म्हणजे तुम्हाला असे दिवस आनंदाचे कायम येवो. दररोज वाढदिवस करा, दररोज काहीतरी आम्हाला खायला द्या.
धन्यवाद धन्यवाद. केक ठेवा.
नाही,
केक काप ना.
आमच्या लता ताईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. लता ताईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
फोटो काढा, फोटो काढा.
थांबा, नाही नाही, मी चारणार माझ्या ताईला, कारण मी कधी जास्त हात लावत नाही.
चॉकलेट सरांच्या बाजूला फोटो मावशी.
थांबा. वा, छान. रामकृष्ण हरी.
सरांना चॉकलेट चारा बोलले ना म्हणून.
खूप छान. आणि आमच्या आजपासून आमच्या शाळेला ही नवीन श्रीराम आलेले आहेत.
सर, चॉकलेट आहे.
प्रिया, त्या ताईला ता ए ताई
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
राम घे. आमच्या लता ताईला छोटा केक नावाला नुसता. पहिले रडून घे बाळा. हा, चांगलं आहे, खूप चांगलं आहे.
सर, ते आनंद अश्रू आहेत. वाढदिवसाच्या.
इथं बघा इथं.
माझ्या माहितीप्रमाणे त्यांना चव्वेचाळीस वर्ष पूर्ण चव्वेचाळीस वर्ष पूर्ण झाले.
मॅडम, तुम्ही पण भरवा ना आमच्या मॅडमना.
अरे हा मॅडम, आज आमच्या शास्त्रीनगर शाळेमध्ये आमच्या वाय एम सीच्या किंवा सॉरी सॉरी अक्षय चैतन्य अक्षय अक्षय चैतन्याच्या आमच्या धनश्री मॅडम आलेले आहेत.
मॅडम, प्लीज इकडे बघा ना.
मला क्षमा असावी, अनावधानाने त्यांच्या नावाचा उल्लेख नाही करता आला. तर आमच्या धनश्री मॅडमला आमच्या शास्त्रीनगर शाळेच्या वतीनं अनेक अनेक आशीर्वाद, स्वागत आहे.
थांबा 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 थांबा.
हो, ह्याच्यातच काढा ना एक मोबाईल. सरांचा मोबाईल आहे.
सगळ्यांनी ना फक्त चॉकलेट भरून घेतली, कोणीच लावलं नाही हिला. भाऊ, भाऊ, तुम्ही आता.
दादा या ना. पवार माऊली, तुम्ही लाजू नका तेव्हा. आमच्या ऐका, नाही नाही तुम्ही थोडा घ्या, त्यांना चारा. ते आपल्या वडीलच्या नात्याने तोंडाला पण लावलं. तेव्हा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.